वकिलांच्या माध्यमातून सुद्धा मोठमोठ्या घोषणा करण्यात आलं होतं. त्यांचे जवळपास शंभर दीडशे सहकारी त्या ठिकाणी जमले होते आणि तसंच प्रकरण काल बीडला सुद्धा झालं. नमस्कार मंडळी मंडळी संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर बरेच काही प्रकरण उघडकीत आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने विधानसभा असेल, विधानसभेत सुद्धा मोठ्या प्रमाणात काही प्रकरणं उघडकीत आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने वाल्मिक कराड असतील, धनंजय मुंडे असतील, यांचे जवळचे संबंध आहेत ते कुठेही झाकत नाही. परंतु आता बरेच काही प्रकरणं वाल्मिक कराड यांची आता बाहेर पडत आहेत, ओपन होत आहेत आणि नेमके विधानसभेपूर्वी काही कॉल रेकॉर्ड सुद्धा आलेले आहेत. नेमके हे कॉल कोणासाठी होते आणि कशासाठी होते, त्याचबरोबर ज्या पद्धतीने मोका लागला, मोका लागल्यानंतर परत त्या ठिकाणी कशा पद्धतीचं जमावबंदी असताना सुद्धा वाल्मिक कराड यांचे सहकार्य आहेत ते मोठ्या प्रमाणात येतात. त्यांच्या माध्यमातून आमचा नाना, आमचा दादा, आमचा आका, आमचा दादा अशा पद्धतीचे बऱ्याच काही घोषणा झाल्या. नेमकं घोषणा कशाच्या संदर्भात झाल्या आणि कशा पद्धतीची ही प्लॅनिंग झालेली आहे, सर्व आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. कॉल रेकॉर्ड कशा पद्धतीचे होते हेही थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या युट्यूब चॅनलला एक वेळ नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला हा खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि पूर्ण बीड नव्हे पूर्ण देश सुद्धा यामध्ये हादरून गेलेला आहे. पूर्ण भारत देश यामध्ये हादरलेला आहे. यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, इथेच ते मार्ग न राहता, ती चर्चा इथेच न राहता ती चर्चा जी आहे तर गृहमंत्र्यापर्यंत पोहोचली, अमित शहा यांच्यापर्यंत पोहोचली, नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचली आणि पूर्ण दिल्लीत सुद्धा हेच प्रकरण उठलं होतं. असे जे मारेकरी आहेत ते यापैकी काही सात मारेकरी पकडले गेले, त्यांच्यावर मोका सुद्धा लावण्यात आलेला होता. परंतु जो आंधळे होते, आंधळे जो आहे तो फरार आहे आणि हा जो आरोपी आहे तो अद्यापही पकडला जात नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे आणि हा काही लहानसहान व्यक्ती नाही किंवा यांच्या मागे खूप काही हात होता. यांच्यावर परत सुरुवातीला सुद्धा काही प्रमाणात सहा खून सहा आरोप लावण्यात आले होते. यापैकी खंडणी असेल, मारहाण असेल, मग हाफ मर्डर असेल, फुल मर्डर असेल, असे बरेच काही यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले होते. परंतु पोलीस त्या ठिकाणी त्या आंधळेला पकडू शकत नव्हते. एक वचक त्या ठिकाणी होती आणि यापूर्वी सुद्धा ते बऱ्याच प्रमाणात फरार असायचा, कोणालाही त्या ठिकाणी सापडायचा नाही. परत तो परळीत यायचा, बीडकडे यायचा, केजकडे यायचा आणि परत त्याची दहशत चालूच राहायची. यांच्या मागे जे आहे ते टोळ्या जमा करण्याचं काम होतं.
म्हणजे जे ऊसतोड कामगार असतात ते त्यांना बोलवून घ्यायचं, त्यांना ते जर पैसे द्यायचे, त्यांना पैसे जर देताना ते परत काही पळून गेले तर त्यांना परत पकडून आणायचं, परत मारायचं, अशा पद्धतीचं या आंधळेचं काम होतं. आणि कुठेतरी वाल्मिक कराड यांचा त्यावरती हात होता, त्या कारणाने ह्या गोष्टी शक्य होत होता. परंतु आता महत्वाचा विषय, काल ज्या पद्धतीने मोका लावण्यात आला वाल्मिक कराड यांच्यावर, त्यानंतर वाल्मिक कराड यांना बीडमध्ये आणण्यात आलं होतं. बीडमध्ये आणल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचे सहकारी, खरं तर हे जे आहे प्रकरण ते कोणालाच माहित नव्हतं. बीडमध्ये आणणार, केजमध्ये आणणार, वाल्मिक कराड कुठे आणणार हे कोणालाच माहित नव्हतं. परंतु त्यांच्या सहकार्याला मात्र लगेच माहित पडते. आणि ज्या पद्धतीने त्यांनी स्टंट केला होता, ते पोलिसांच्या स्वाधीन झाले होते, सीआयडीच्या स्वाधीन झाले होते. त्यावेळेस बी कोणालाच माहित नव्हतं, पोलीस अधिकाऱ्याला माहित नव्हतं, सीआयडीला माहित नव्हतं नेमके वाल्मिक कराड कुठे आहेत. परंतु त्यांच्या सहकार्याला निश्चितच माहित होतं. त्यांचे जवळपास शंभर दीडशे सहकारी त्या ठिकाणी जमले होते. आणि तसंच प्रकरण काल बीडला सुद्धा झालं. त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्या ठिकाणी जमावबंदी असताना सुद्धा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आले होते. आणि हे वकील असताना, वकील जरी असतील त्या ठिकाणी त्यांचं त्यांना ज्या ठिकाणी ते जेलमध्ये आले होते, सीआयडीच्या अंडरखाली आले होते, त्या टायमाला जी फोर व्हीलर होती त्या फोर व्हीलरच्या त्या गाडीच्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी आणून सोडलं होतं तोच कार्यकर्ता परत सुद्धा बीडला आपल्याला पाहायला मिळाला पाहायला मिळाला आणि मोठमोठाला ह्या घोषणा देत होता. वकील सुद्धा होते, वकिलांच्या माध्यमातून सुद्धा मोठमोठाला घोषणा करण्यात आलेल्या आहे. आमच्या आकावर अशा पद्धतीचा अन्याय होत आहे, आमच्या फलाण्यावर, आमच्या दादावर, आमच्या नानावर अशा पद्धतीचे अत्याचार होत आहेत, खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, अशा पद्धतीच्या काही बरंच त्या ठिकाणी चर्चा करणं सुरू झाल्या होत्या. परंतु मला हे म्हणायचं आहे, ज्या पद्धतीने पत्रकार होते, पत्रकारांना त्या ठिकाणी मनात सुद्धा जाऊ देत नव्हतं, तुम्हाला पूर्णपणे बंदी आहे अशा पद्धतीने सांगितलं जात होतं. परंतु ते कार्यकर्ते कुठे त्यांना दिसले नसावे का, दिसलेले नसावे का? आणि जे कार्यकर्ते होते ते जवळपास पन्नास साठ कार्यकर्ते होते, हे काही एक दोन नव्हते, कुठे लपलेले नव्हते, कुठे छपलेले नव्हते, कोणते ॲटोत आले नव्हते. ज्या पद्धतीने फोर व्हीलर वगैरे काय जे घेऊन आले ते आले त्या ठिकाणी आणि मोठा राडा त्या ठिकाणी सुरू झाला. अशा गोष्टी असताना सुद्धा मला हे म्हणायचे की त्यांना पकडलं गेलं नाही किंवा जमावबंदी असताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी येऊ दिलं, ही खूप मोठी शोकांतिका आहे. पत्रकार हे आधार स्तंभ आहेत, चौथा स्तंभ म्हणल्या जातात, त्यांना सुद्धा मधात जाऊ देत नव्हतं आणि पत्रकाराला सुद्धा मधात एंट्री नसते, परंतु वाल्मिक कराड यांच्या सहकार्याला मात्र त्या ठिकाणी एंट्री असते. या गोष्टी खूप निंदनीय आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने वाल्मिक अण्णा कराड यांना त्या ठिकाणी आणण्यात आलं होतं, मोका लावण्यात आला होता, मोका लागल्यानंतर सुद्धा जे कुठेतरी कॉल रेकॉर्ड आहे, तो विधानसभा झाली, विधानसभेपूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विदेशी कॉल हे अमेरिकेपर्यंत Valmik Karad यांचे गेले. आता हे कॉल कशासाठी गेले होते, काय हॅक करायचं होतं, काय होणं होतं हे माहीत नाही. आणि ज्या पद्धतीने एखादा व्ही आय पी कॉल असतो त्या व्ही आय पी कॉलच्या माध्यमातून अमेरिकेला कॉल जातात, ह्याही गोष्टी कुठेतरी शंका निर्माण करतात. आणि ज्या पद्धतीने विधानसभा झाली, विधानसभेत भरघोस मतदान हे धनंजय मुंडे यांना मिळालं, आकाच्या आकांना मिळालं, अशा पद्धतीच्या काही चर्चा सुरू झालेल्या आहेत. आणि हे नेमकं मतदान मिळते कसं, ही एक मोठी शंका आहे. आता बरेच लोक नाराज असताना सुद्धा त्यावरती मतदान होते, मोठ्या प्रमाणात ते निवडून येतात, त्यांच्याकडे पद जाते, एखादं पालकमंत्री पद जाते. अशा पद्धतीच्या काही गोष्टी जर घडत असतील तर कुठेतरी संविधान असेल, कायदा सुव्यवस्था असेल, ही कुठेतरी जिवंत राहिली नाही. अशा सध्या बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता नेमके आकांनी कोणाला फोन लावलेले आहेत हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय वाटते या व्हिडिओच्या संदर्भात, संतोष देशमुख यांना न्याय मिळेल अशा संदर्भात काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.